उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मोस्ट इम्पॉर्टंट व्हिडिओ आजचा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे, दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ कसा वाचायचा, त्याच्या नियम अटी सर्व माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ग्रंथ सर्वप्रथम कसा दिसतो, तर ग्रंथ आपण जेव्हा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आपल्याकडे असतो तेव्हा कधीही तो एखाद्या वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवायचा, मोकळा ग्रंथ ठेवायचा नाहीये. तर बघा अशा प्रकारे ग्रंथ पॅक ठेवायचा. त्याच्यानंतर आपण जेव्हा ग्रंथ वाचायला घेतो त्या ग्रंथ दिसायला असतो असा दिसतो, माता सप्तशृंगीचा त्याच्यावर फोटो आहे, वरती तुळजाभवानी माता, त्याच्यानंतर कोल्हापूरची देवी रेणुका माता, या वरती देव्या आणि हे मुख्य चार पीठ आपल्या आपले आहेत, जे याच्यापैकी आपली कोणती एक कुलदेवता असते. तर ही तुळजाभवानी आमची कुलदेवी आहे. आणि आपण जर ह्या ग्रंथाचं पठण केलं, तुम्हाला जर माहिती नसेल तुमची कुलदेवी कोणती आहे आणि या ग्रंथाचं पाठ तुम्ही जर केला तर तुमच्या ह्या कोणत्याही एका देवीपर्यंत तुमची सेवा पोहोचते, तिच्या चरणी तुमची सेवा रुजू होत असते आणि ती भरभरून तुम्हाला आशीर्वाद देत असते. तर हा खूप महत्त्वाचा ग्रंथ आहे. नवरात्रामध्ये याच्यात जास्तीत जास्त या ग्रंथाची सेवा करायची आहे, कारण हा ग्रंथ माता भगवतीला लवकर प्रसन्न करून घेण्यासाठी याचा पाठ खूप महत्त्वाचा आहे. तर बघा हा ग्रंथ तुम्हाला याच्यावर माता सप्तशृंगी दिसते की तिची वाकडी मान आहे. तर ही वाकडी मान कशामुळे आहे, तर हा जो ग्रंथ जेव्हा मार्कंड ऋषी लिहित होते, ती देवी कान देऊन ती ऐकत होती, त्याच्यामुळे तिची मान ही वाकडी आहे. तर हा ग्रंथ मार्कंडेय ऋषींनी लिहिला आहे. तर दुर्गा सप्तशती हा ग्रंथ मुळात संस्कृतमधून होता, पण प्रत्येकाला संस्कृत भाषा जमत नाही किंवा समजत नाही, त्यासाठी हा ग्रंथ जो आहे तो श्री संत अच्युत महाराजांनी आपल्यासाठी मराठीतून त्याचं प्रकाशन केलं आणि आपल्यापर्यंत त्या ग्रंथाची सेवा जी आहे ती आपल्यापर्यंत पोहोचली आहे. त्याच्यामुळे हा ग्रंथ मराठीतून सुद्धा आपल्याला वाचता येतो, म्हणजे वाचते वेळेस आपल्याला पूर्ण ग्रंथ समजतो. त्याच्यामुळे हा ग्रंथ जेव्हा तुम्ही याचा पाठ करता तर तो पाठ कसा करायचा, नवरात्रामध्ये कमीत कमी या ग्रंथाचे चौदा पाठ करावे, जेणेकरून एक नवचंडी केल्याचं फळ तुमच्या पदरामध्ये पडत असतं, त्याचं पुण्य तुम्हाला लाभत असतं. त्याच्यामुळे चौदाच पाठ कमीत कमी महिलांनो करा, कारण नऊ दिवसामध्ये आपले नऊ पाठ होतात, पण ते जे उरलेले जे काही पाच पाठ आहेत म्हणजे चौदा पाठ आपल्याला करायचे. तर नऊ पाठ नऊ दिवसात होतात, नंतरचे पाच पाठ कसे करायचे, तर एखाद्या दिवशी काय करायचे की दोन दोन पाठ करायचे, जेणेकरून तुमचे चौदा पाठ कंप्लीट होतात. तर स्टार्टिंगला तुम्ही दोन दोन पाठ करायचे, कारण शेवट शेवटला काय होतं की आपण खूप जास्त उपवास वगैरे असतो, थकतो, त्याच्यामुळे स्टार्टिंगपासूनच दोन दोन पाठ करायची सुरुवात करायची. जर ज्यांना नाहीच जमलं, म्हणजे नऊ दिवसामध्ये चौदा पाठ नाहीच झाले, तर त्यांनी पौर्णिमापर्यंत पूर्ण केले तरी चालतात, पण चौदाच पाठ करा. तर पाठ कसा वाचायचा, तर ग्रंथ नसेल तर आवर्जून हा ग्रंथ आणा आणि हा ग्रंथ प्रत्येक स्वामी सेवेकरांच्या घरामध्ये पाहिजेच, कारण हा खूप महत्त्वाचा ग्रंथ आहे. आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला करता येते हा ग्रंथ जर असेल तर. तर बघा, हा नवीन जो ग्रंथ आहे तो मी आता आणलेला आहे, म्हणजे भरपूर दिवस झाले याला. तर हा त्र्याऐंशी रुपयाचा ग्रंथ आहे, तर हा घेऊन यायचा. त्याच्यानंतर याच्यामध्ये एकूण तेरा अध्याय असतात. तर हे तेरा अध्याय आपल्याला कसे वाचायचे, म्हणजे त्याच्या अगोदर आपल्याला काही सेवा कराव्या लागतात, मंत्र आपल्याला म्हणावे लागतात, नंतर आपण ग्रंथाला सुरुवात करू शकतो. तर जेव्हा आपण हा ग्रंथ वाचतो, घरातल्या कुलस्त्री ही ग्रंथ वाचू शकते, पुरुषसुद्धा हा ग्रंथ वाचू शकतो, म्हणजे याचा पाठ करू शकतात. तर जी महिला ग्रंथ वाचणार आहे तिने अगोदर तर साडी घालायची, ड्रेसवर वाचू नका. त्याच्यानंतर हातात बांगड्या, डोक्याला कुंकू आणि खाली आसन बसायला घ्यायचं. तर आता नवरात्रामध्ये केंद्रातसुद्धा याचे पाठ होतात. तर तुम्हाला नऊ दिवसात चौदा पाठ जर करायचे असले तर तुम्ही घरी एक पाठ करायचा, केंद्रात जाऊन एक पाठ करायचा, सामूहिक सेवेमध्ये सहभागी व्हायचं, असे म्हणून तुमचे चौदा पाठ इझिली होऊन जातात. तर काय करायचं आहे, खाली आसन बसायला घ्यायचं आणि हा पाठ आपण जेव्हा करतो तेव्हा खाऊन पिऊन करायचा नाही आहे, खायच्या आधी याचा पाठ करायचा, नंतरच आपण जो काही फराळ वगैरे करतो ते करायचं. त्याच्यामुळे सकाळीच पाठ वाचून घ्यायचा, जेणेकरून आपण खायला मोकळे होऊन जातो. तर कारण ही कुलदेवीची सेवा आहे, त्याच्यामुळे खाऊन पिऊन करू नका. तर बघा, अगोदर आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचं, त्याच्यानंतर हा ग्रंथ स्वामी स्तवन घ्यायचं, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप घ्यायची. तर स्वामी स्तवनसुद्धा या ग्रंथामध्येच दिलेलं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप घ्यायचा. त्याच्यानंतर नवार्ण मंत्र. आता बघा, नवार्ण मंत्र आपण जेव्हा म्हणतो त्यावेळेस स्टार्टिंगला आपण चोवीस वेळेस म्हणायचा, त्याच्यानंतर गायत्री मंत्र चोवीस वेळेस म्हणायचा, त्याच्यानंतर श्रीसुक्ताचं पठण करायचं, एक वेळेस श्रीसुक्त वाचायचं. त्याच्यानंतर देव्या कवचपासून आपण ग्रंथ वाचायला सुरुवात करायची. तर इथे देव्या कवच आहे, इथून ग्रंथाला सुरुवात करायची. म्हणजे इथून जेव्हा तुम्ही वाचायला सुरुवात करता त्याच्या पुढे इथे समोर जे काही येतं, म्हणजे आता देव्या कवच झालं, नंतर अलगला स्तोत्र, त्याच्यानंतर अलगला स्तोत्र झालं की त्याच्या किलकम स्तोत्र, त्याच्यानंतर रात्री सूक्त, म्हणजे देव देव्या कवच, अर्गला स्तोत्र, अथ किलकम स्तोत्र, रात्री सूक्त, हे जग सगळे स्तोत्र तुम्ही वाचायच्या अगोदर त्याच्यानंतर पहिल्या अध्यायाला सुरुवात होते. कारण काय होतं ना, हे पूर्ण वाचलं तरच आपला एक पाठ पूर्ण होतो, एका पाठाचं फळ मिळतं. तुम्ही डायरेक्ट ग्रंथ म्हणजे पहिल्या अध्यायापासून जर सुरुवात केली तर तुमचा जो काही पाठ आहे तो अधुरा होतो, पूर्ण होत नाही आहे. हां, आता तुम्हाला जर दोन पाठ करायचे असतील, एका दिवसामध्ये तुम्हाला दोन पाठ करायचे आहेत, एकाच बैठकीमध्ये करायचे आहेत, म्हणजे तुम्ही एकदा वाचायला बसलात की दोन पाठ होईपर्यंत तुम्ही उठणारच नाही आहेत. मग तेव्हा काय करायचं तुम्ही, आता तुम्ही समजा आता पहिला पाठ वाचला, सुरुवातीपासून पूर्ण वाचून घेतला तुम्ही पाठ, त्याच्यानंतर एक ते तेरा अध्याय तुमचे वाचून झाले की परत तुम्ही एक पहिल्या अध्यायापासून सुरुवात करायची, परत एक ते तेरा अध्याय वाचायचे, त्याच्यानंतर मग नंतरची सेवा घ्यायची. असे तुमचे दोन पाठ होऊ शकतात. तुम्हाला जर एकाच बैठक बै एकाच बैठकीमध्ये दोन पाठ करायचे असतील तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. पण तुम्हाला जर सकाळी एक पाठ वाचायचा, नंतर दुपारी किंवा संध्याकाळी जर दुसरा पाठ वाचायचा असेल तर मग पहिल्यापासून जशी पाठ आपण वाचतो, सुरुवातीच्या सेवा नंतरच्या सेवा पूर्ण तुम्हाला घ्याव्या लागतील. आलं लक्षात? त्याच्यानंतर एक ते तेरा अध्याय वाचायचे. एक ते तेरा अध्याय वाचणं झाले की त्याच्यानंतर तेरावा अध्याय वाचून झाला की पूर्ण एक माळ नवार्ण मंत्राचा जप करायचा. पूर्ण नवार्ण मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा एक माळ जप करायचा. त्याच्यानंतर वाचायचं ते तंत्रोक्त देवी सूक्त. तेरावा अध्याय झाला की इथे येतं तंत्रोक्त देवी सूक्त, हे वाचायचं. म्हणजे आपल्याला तेरा अध्याय वाचायच्या अगोदर त्या सेवा घ्यायच्या, त्याच्यानंतर तेरा अध्याय वाचून झाल्यावर ह्या सेवा घ्यायच्या, तरच पाठ पूर्ण होतो. तर तंत्रोक्त देवी सूक्त झालं की प्राधानिक रहस्य वाचायचं, त्याच्यानंतर वैकृतिक रहस्य, त्याच्यानंतर मूर्ती रहस्य, हे सगळे तुम्हाला आधी वा नंतर पण वाचायचे आहेत. त्याच्यानंतर मग आपण क्षमा प्रार्थना घ्यायची. क्षमा प्रार्थना म्हणजेच काय, तर आपली पाठ वाचते वेळी समजा आपण एखाद्या वेळेस उठलो, सिंक आली, जांभाळी आली, आळस आला, वाचण्यामध्ये एखादा शब्दाचा उच्चार गलत झाला, ते सर्व काही माफ होत असतं. कुलदेवी आपल्याला सर्व काही त्याची जी काही आपली गलती झाली आपल्याकडून वाचण्यामध्ये ते सर्व काही आपल्याला माफ होत असतं. क्षमा प्रार्थना जर आपण घेतली तर सर्व गलती क्षमा होत असते आपली, त्याच्यामुळं क्षमा प्रार्थना घ्यायची. त्याच्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे, त्याच्यामधलं सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायचं, तो ते सुद्धा खूप प्रभावी आहे आणि हा पाठ वाचल्यावर ते वाचावंच लागतं, त्याच्यामुळे ते सुद्धा एक वेळेस घ्यायचं. तर अशा ह्या सेवा आहेत दुर्गा सप्तशती पाठ करण्याच्या आणि त्याचे नियम पण. तर तुम्हा आणि सर्वांनी करा, पुरुष असतील, महिला असतील किंवा तुमच्या मुली असतील, म्हणजे तुमच्या मुलींना वाचता येतं, चांगल्या अशा दहाव्या बारावीच्या मुली आहेत तुमच्या, तर त्यांनासुद्धा याचे पाठ करायला लावा. कारण आपण याचे पाठ जर केले तर मुलांच्या शिक्षणामध्ये सुद्धा मुलांची प्रगती होते. कुलदेवीचा भरभरून मुलांना आशीर्वाद मिळत असतो. कोणत्याही क्षेत्रामध्ये तुमचे मुलं असू द्या, ह्या पाठ त्यांना वाचायला नक्की लावा. आणि ह्या नवरात्रामध्ये तर चौदा पाठ प्रत्येक घरातले किती असो, पुरुष असो, महिला असो, तुमच्या मुली असो, मुलं असो, सगळ्यांना चौदा चौदा पाठ करायला लावायचे. जास्त वेळ लागत नाही आहे तुम्हाला. एकदा जर पाठ आपण वाचायला बसलो तर एक तासामध्ये पूर्ण पाठ वाचून होतो. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला जास्तीत जास्त दीड तास लागतो. पण हा पाठ खूप छान आहे, याची सेवा खूप प्रभावी ही सेवा आहे. आणि ह्या पाठाचे जे काही सेवा आहे नवरात्र आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त याची सेवा करायची आहे. मराठीतून हा ग्रंथ आहे, त्याच्यामुळे इझिली आपल्याला समजतो सुद्धा वाचते वेळेस. आणि एकदा जर ह्या ग्रंथाची तुम्हाला आवड निर्माण झाली तर तुम्ही स्वतःहून ह्या ग्रंथाची सेवा तुम्ही स्वतःहून कराल. म्हणजे नवरात्रमध्ये तर आपण करतोच, पण इतर वेळेस पण आपली ही सेवा करण्याची इच्छा होते. मग आपण मंगळवार, शुक्रवार अशा देवीच्या वारी, समजा आता मंगळवार देवीचा वार आहे, शुक्रवार याचा पाठ आपण करू शकतो. इतर वेळेससुद्धा याची सेवा आपण करू शकतो. आणि नित्यसेवामध्ये सुद्धा ही सेवा आपण ॲड करू शकतो. म्हणजे तुम्हाला जर होत असेल तर दोन अध्याय रोज याचे दोन अध्याय वाचायचे, जेणेकरून सात दिवसामध्ये पूर्ण एक पाठ तुमचा पूर्ण होतो. तर अशी पण नित्यसेवा आपण या ग्रंथाची करू शकतो. असं नाही की पूर्ण पाठच वाचायचा, कारण आपण पाठ वाचायचा गंज म्हणतो, पण मग एखाद्या वेळेस आपल्याकडून वाचणं होत नाही. जर नित्यसेवेमध्ये दोन अध्याय वाचले तर आपली नित्यसेवा पण होते, भगवतीची सेवा पण आपली कुठे ना कुठे थोडीफार आपली रोजची होऊन जाते. त्याच्यामुळे रोज दोन अध्यायाचे वाचायचे, सात दिवसामध्ये एक पाठ तुमचा पूर्ण होतो. तर सात याचे चौदा पाठ जर आपल्याला केले तर कुमारिका आपल्याला जेव घालाव्या लागतात. चौदा पाठ केल्यावर कुमारिका जे काही तुम्हाला मिळतील पाच, सात, अकरा अशा कुमारिका बोलवायच्या. त्यांना ज्यांच्या त्यांच्या जे आवडीचं खायला असतं ते करायचं, किंवा साधी खीर पुरी जरी केली तरी चालते. मुली बोलवायच्या, मुलींना जेवू घालायचं, त्यांचे मानसन्मान करायचा, त्यांच्या ओट्या भरायच्या. तर अशी म्हणजे भगवतीची कृपा आपल्यावर होत असते. कारण मुली आपण जेवू जर घाल्या तर, कारण नवरात्रामध्ये कुमारिकांना खूप जास्त महत्त्व असतं. मुलींना जेवू घाला आणि तुमच्या ह्या चौदा पाठाचं उद्यापन तुम्ही अशा प्रकारे करू शकता. म्हणजे चौदा पाठ केल्यावर आपल्याला मुली जेवू घालाव्याच लागतात, कारण जे कोण जेणेकरून तुमच्या चौदा पाठाचं उद्यापन तुमचं होऊन जातं. कुमारिकासुद्धा तुमच्याकडून जेवू घातल्या जातात. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.